नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. या देशामध्ये कायदा सर्वांना सारखा आहे हे वाक्य नेहमी उद्गारलं जातं, मात्र प्रत्यक्षात असं होताना आता दिसत नाही. एक काळ होता, निश्चित कायदा सर्वांसाठी सारखा आहे असं या देशातील जनतेला वाटायचं, कारण अनेक प्रकरणामध्ये छोटा असो किंवा मोठा असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, राजकीय आमदार खासदार असोत, सर्वांसाठी कायदा सारखा आहे असं वाटण्यासारख्या अनेक घटना घडल्या होत्या. मात्र अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः या दशकामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होताना खास करून न्यायपालिकेकडून कायद्यातली विषमता अनेक ठिकाणी दिसून येते. विषमता यासाठी की अनेक ठिकाणी जनतेला अपेक्षित असलेला न्याय होताना दिसत नाही. आता कुणी म्हणेल की जनतेला अपेक्षित असणारा न्याय आणि कायद्यात असलेल्या तरतुदी या जुळू शकणार नाहीत, परंतु आमचं स्पष्ट मत आहे, कायद्यातल्या तरतुदीच लोकांना योग्य न्याय मिळावा यासाठी लोकांना वाटेल अशा प्रकारेच खरं तर तयार केलेले आहेत, कारण अनेक गोष्टी या नैसर्गिक न्यायाशी जुळवून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, काही अनपेक्षित घटनेमध्ये आपण त्याला मान्य करू, परंतु अनेक ठिकाणी त्या जनतेला अभिप्रेत असलेला न्याय अपेक्षित आहे. मात्र अनेक ठिकाणी जनता आता असं व्हायला पाहिजे असं म्हणत असतानाच न्यायालय त्याच्या विरोधात निकाल देताना आपल्याला दिसतात. खास करून राजकीय क्षेत्रातल्या घडामोडी या दाखवतात की न्याय हा राजकीय व्यवस्थेच्या हातात गेला की काय. अलीकडच्या काळामध्ये मग पक्षफोडीच्या घटना असतील किंवा इतर अनेक ठिकाणी न्यायालयानं जो निर्णय दिलेले आहेत त्या सगळ्या निर्णयामध्ये कुठंतरी जनतेला शंका येऊ लागलेली आहे आणि हे शंका येण्याचं कारणही तसंच आहे. खरं तर अनेक आमदार, खासदार आणि मंत्री जेव्हा एखाद्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकतात आणि एकतर त्यांना शोधणं एवढं सोपं नाही आहे, यांचा भ्रष्टाचार बाहेर काढणं सोपं नाही आहे, परंतु तिथूनही जर का एखाद्यानं काही प्रयत्न करून अगदी जीवाची बाजी लावून किंवा जीवावर बेतून म्हणूया, कारण हे लोक साधे नसतात. सामान्य लोक जेव्हा यांच्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी काढतात तेव्हा ते त्यांना सहज सोडत नाही आहेत, कदाचित त्यांची जीवही घेतात. अनेक ठिकाणी अशा घटनाही घडलेल्या आहेत. मात्र एवढा प्रयत्न करूनही जेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि ते दोषी ठरतात अलीकडच्या काळात, तरी देखील त्यांना कदाचित ज्या शिक्षा मिळायला पाहिजेत त्या मिळत नाहीत.
आणि शिक्षा मिळालीच कदाचित, कारण त्या शिक्षेपर्यंत जायच्या अगोदरच ते वेगवेगळ्या तडजोडी करतात. आता त्या कशा करतात? खरं तर न्यायव्यवस्थेवर आक्षेप घेणं या देशामध्ये थोडंसं प्रोटोकॉलच्या विरोधात मानलं जातं, पण न्यायव्यवस्थेने बी त्यांची खरं तर पवित्रता जोपासायला पाहिजे. लोकांनाच कुठपर्यंत न्यायव्यवस्था सांगणार आहे की न्यायालयावर टीका करायची नाही, न्यायालयावर टीका करणं जे अयोग्य आहे. न्यायालयानेही अशी संधी देऊ नये ना लोकांना की जिथं लोकांना टीका करायची संधी मिळेल. अनेक ठिकाणी आम्ही बघितलं, खालच्या न्यायालयातले निकाल लगेच वरच्या न्यायालयात बदलतात, पुन्हा तिथून लगेच पुढच्या न्यायालयात बदलतो. हे काय चाललं आहे? किमान आमचं मत आहे, एखादी घटना जर न्यायालयात तर्कसंगत असेल तर त्या घटनेमध्ये खालच्या न्यायालयापासून वरच्या न्यायालयापर्यंत खरं तर न्याय बदलण्याची एखादा अपवाद वगळता आवश्यकता नाही आहे आणि बदलू नये, परंतु असं होत नाही आहे. ठिकठिकाणी न्यायालय बदलतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ पहिल्या न्यायालयानं कायद्याला धरून न्याय दिला नाही का, असा बी होतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीबद्दल आता लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात संभ्रम निर्माण झाला आहे. आमच्याकडं फक्त न्यायव्यवस्था, पोलीस व्यवस्था आणि निवडणूक आयोगासारख्या काही क्षेत्र अशी होती जे की स्वायत्त आणि स्वतंत्र होती, परंतु आता तेही राजकीय दबावाखाली आल्याचं आता स्पष्ट देशाला जाणवू लागलेलं आहे. आणि ही गोष्ट साधी नाही आहे किंवा ही देशाला खरं तर परवडणारी बी नाही आहे. कारण जेव्हा लोक अशा प्रकारे उघडपणे विचार करतात की इथं कुठंतरी शंका येते, तेव्हा मात्र न्यायव्यवस्थेनं बी याचा विचार केला पाहिजे. न्यायव्यवस्थेनं फक्त लोकांना न्यायालयाविरोधात, न्यायाधीशाविरोधात बोलू नका असं म्हणण्यापेक्षा आता न्यायाधीश आणि न्यायालयानं हे विचार करावा की लोक बोलणार नाहीत असे न्याय कसे देता येतील. कारण ज्या ठिकाणी तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही कायद्याला धरून न्याय दिला, तर तो मग वरच्या कोर्टात बदलतो कसा काय, हा बी प्रश्न आहे. याचा बी खरं तर विचार व्हायला पाहिजे, याच्या चौकशा व्हायला पाहिजेत न्यायालयाच्या सुद्धा, की खालच्या न्यायालयानं नेमका न्याय कसा दिला. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करता नक्कीच या सगळ्या गोष्टीमध्ये संभ्रम आहे. आमचं एकच म्हणणं आहे, नुकताच झालेल्या माणिकराव कोकाटे मंत्री यांच्या प्रकरणामध्ये खरं तर त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली आहे. सदनिका अगदी 100% त्यांनी चुकीची माहिती देऊन किंवा गरिबी दाखवून आणि ज्या खरं तर दुर्बलासाठी ज्या सदनिका होत्या त्या लाटलेल्या आहेत. स्वतःची एवढी प्रचंड संपत्ती असताना त्या लाटलेल्या आहेत. असं असताना त्यांना खरं तर दोषी ठरवण्यासाठी संबंधित याचिकाकर्त्याला किती त्रास झाला असेल याचा विचार करणं आपल्याला, कारण सामान्य गोष्टीमध्ये सामान्य एखाद्या सामान्य व्यक्तीविरोधात लढताना कितीतरी त्रास होतो, हे तर मंत्री, आमदार अशा लोकांच्या विरोधात लढायला किती त्रास झाला असेल. त्याच्यातून त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली तरीसुद्धा त्यांचं मंत्रिपद अबाधित राहिलं. आणि आता तर पुन्हा एकदा न्यायालयानं त्यांना दोषी ठरवल्यानंतर त्यांनी प्रयत्न केला यातून सुटण्याचा, कारण राजकीय लोकांना खात्री असते की आपण नक्की सुटू, कारण त्यांना त्यांच्या पळवाटा माहिती असतात. परंतु एवढंच होऊनही माणिकराव कोकाटे या ठिकाणी दोषी ठरल्यानंतरसुद्धा त्यांना पुन्हा एकदा खरं तर अभयच मिळालं म्हणावं लागेल. कारण राजकारणी लोकांना, तसं तर सगळ्याच लोकांना बऱ्याचशा न्यायालयानं कुठंतरी दणका दिला, शिक्षा झाल्या की यांच्या लगेच छातीत कळ येते आणि हे ॲडमिट होतात आणि दवाखानेही लगेच त्यांना किंवा रुग्णालय बी त्यांना लगेच तशा प्रकारचं संरक्षण देतात. खरं तर रुग्णालयाने सुद्धा विचार केला पाहिजे अशा प्रकरणामध्ये जिथं दोषी आहेत लोक, ठीक आहे, खरोखर त्याला काही त्रास असेल, जर तसे रिपोर्ट येत असतील तर हरकत नाही त्याला तशा ट्रीटमेंट द्यायला बी, आणि परंतु जर कुणी नाटक करत असेल, जर कुणी नसतानासुद्धा काहीतरी दाखवत असेल किंवा दाखवायला भाग पाडत असेल, त्याचा विचार न्यायालयानं केला पाहिजे. नसता न्यायव्यवस्था सगळ्या अशा गोष्टीवर टेकलेली आहे. कारण उद्या जे दवाखान्याचे रिपोर्ट्स आहेत, रुग्णालयाचे रिपोर्ट्स आहेत, त्याच्यावर न्यायव्यवस्था काम करते, तर रुग्णालयसुद्धा याला अप्रत्यक्षपणे जबाबदार आहेत. एखाद्या व्यक्तीमध्ये 4-4 ब्लॉक निघतात तर त्या व्यक्तीनं आजपर्यंत कसं काय कुठं दाखवलेलं नसतं, हा प्रॉब्लेम येतो. शिक्षा झाल्यानंतरच हे 4 ब्लॉक कसे निघतात? तर दवाखान्याचे सुद्धा खरं तर फक्त डॉक्टर आहेत म्हणून त्यांनी दिलेले रिपोर्ट अंतिम ग्राह्य धरताना अशा प्रकरणामध्ये त्या डॉक्टरची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. ते रिपोर्ट्स किंवा अन्य ठिकाणी त्यांची न्यायालयानं खरं तर त्यांना तपासण्यासाठी पाठवलं पाहिजे, जिथं की याच्यावर खरा निर्णय होऊ शकेल. कारण आता आजकाल डॉक्टरसुद्धा कसे मॅनेज होतात हे ससून हॉस्पिटलच्या सारख्या या रुग्णालयामध्ये यापूर्वीच कळून आलेले. रक्त बदललं जिथं जातं तिथं अशा प्रकारचे ब्लॉकेज आहेत हे सांगणं किंवा आम्ही त्यांचं ऑपरेशन केलं आणि ते ब्लॉकेज काढले असं म्हणणं काही अवघड नाही आहे. म्हणून ही सगळी व्यवस्था मॅनेज करणारे हे राजकारणी लोक आहेत. त्यामुळं जे घडतं आहे ते प्रचंड भयानक घडतं आहे. तरीही ठीक आहे, न्यायालयानं आमदारकी आणखीन त्यांची म्हणजे धोका त्याचा कमी केला नाही, परंतु तो ताबडतोब सांगून, कारण या देशामध्ये लोकांना मी म्हटलं विरोधी पक्षांच्या लोकांचे आमदार असतील तर त्यांचे लगेच दुसऱ्या दिवशी लगेच रिपोर्टिंग होऊन त्यांचं आमदारकी रद्द होते. मात्र सत्ताधारी असले की त्यांना अभय दिले जातं. मुख्यमंत्री स्वतः 2 दिवस थांबतात निर्णय घ्यायला, थांबा म्हणतात. म्हणजे ज्या दिवशी न्यायालयाची सुनावणी आहे त्या दिवशीपर्यंत मुख्यमंत्री थांबतात. या सगळ्या गोष्टीला काय म्हणायचं आपण समजून घेतलं पाहिजे. खरं तर कोणी जातीच्या आधारे कोणत्या आमदार मंत्रालयाला अभय देणं आता बंद करावं, कारण हे कुठल्या जातीचे नाहीत. जेव्हा हे खातात तेव्हा सगळ्या समाजाला पूर्णपणे त्रस्त करतात. त्यामुळे याची कुणीही बाजू बी घेता कामा नये. आम्हाला एवढं वाटतं की जे दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. अशा प्रकारे भ्रष्ट लोकांना संधी मिळता कामा नये आणि त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आता समाजानं पुढं आलं पाहिजे. समाज जर असा गप्प बसत राहिला तर याच्यापेक्षासुद्धा भयानक निकाल आपल्याला पाहायला मिळतील आणि अन्याय झाला तरी समाजाला गप्प बसावं लागेल. मला वाटतं आता समाजाच्या हातात आहे की अशा प्रकरणामध्ये रिॲक्ट झालं पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, तरच शासन घाबरेल. नसता शासन अशा प्रकारच्या घटना सत्ताधारी सतत करत राहतील, मात्र आपण सहन करत राहू. यावर विचार होणं खूप गरजेचं आहे, कारण ही गोष्ट खूप भयावह आहे. कारण असे पायंडे पडत गेले की याच्यातूनच फार मोठ्या घटना घडतात आणि मग आपण फक्त चर्चा करत राहतो. आम्हाला वाटतं दोषीला शिक्षा झाली पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूबवर BBC Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही निर्भयपणे सत्य आणि वास्तव विचार पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि लवकरच आम्ही याच चॅनलवर शैक्षणिक खास आपल्या मुलामुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी खास काही शैक्षणिक ज्ञान देणारे व्हिडिओही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.